तर जय साईनाथ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे नुसती मजा. आज आपण जातोय आगमनला, गणपतीचं आगमन आहे. पहिले आहे खेतवाडीचा महाराजा, नंतर कुठला आहे मुंबईचा राजा आहे आणि अजून एक दोन आहेत. आता आम्ही थांबलोय तलावपालीला, बघू कसं काय. आमच्यामधला एक तन्मय येतोय अजून, तसा निघालाय तो घरात. फायनली स्टेशनला आलोय आता. तन्मय अजून पोचला नाही, आता बघू त्याला. आता वन साइड मारामारी घेणार त्याची आम्ही. आता तो किती लेट करतोय, आम्हाला पहिलं आगमन भेटलं पाहिजे, पण तो आलाच नाही अजून. 11 किंवा 11:30चं पहिलं आगमन आहे खेतवाडीचा महाराजा आणि तेच मेन आगमन आहे बस. सगळ्यात मोठी सगळ्यात मजा त्याच्यातच येते. तर बघू कसं काय. या पोरांनी एक नंबर प्लॅटफॉर्म दिसला का तुला?
हाय.
हा हा, एक नंबर प्लॅटफॉर्म. हा, याने 3 जणांना विचारले एक नंबर प्लॅटफॉर्म कुठे आहे, कोणीच सांगितलं नाही. ही तुझी अक्कल नाही, ही तुझी अक्कल तन्मय.
कारण माणसं चुती आहोत. नाही, मी चांगला आहे.
तन्मय, तू कधीच ट्रॅव्हल केलं ना? म्हणजे मम्मी पप्पांनी कधी ट्रॅव्हल करवलं नाही ट्रेननी?
बघ, ट्रेननी मी कधी ट्रॅव्हलच नाही करत पहिली गोष्ट म्हणजे, कारण मला आवडत नाही.
का नाही करत?
मला भीती वाटते.
का नाही? छी रे, मी लहानपणापासून पप्पांबरोबर फिरतोय ट्रेनने. आधी कल्याणला जायचो, नंतर आधी बदलापूरलाच राहायचो, मग तिथून बदलापूरवरून कल्याणला, मग तिथून इकडं आलो. वगैरे ट्रेननी बाहेर गावी जाताना पण ट्रेननी.
कारण मला ट्रेनची भीती का वाटते, चढताना उतरताना माणूस पडला मग जीवात ना जायचा मग.
तू जीव दे, काय बोललो, जीव दे जीव. ट्रेनमध्ये बसलोय आम्ही आणि फोन पण चार्ज केला नाही, सुजलने फोन चार्ज केला नाही, तन्मयने. याची चार्जिंग 6% आणि याची 16% आणि आदित्य आणि माझीच फक्त फुल आहे, म्हणजे या दोघांचे फोन मरणार जायपर्यंत. तर गाईस, आम्ही फायनली परेल स्टेशनला पोचलोय. त्यांची जरा मस्ती चालू आहे, मारामारी चालू आहे, पण आता आम्ही जाऊ परेल वर्कशॉपला. तर बघू. हे किती वाजले? 11:16 झालेत. आता बघू, भेटलं खेतवाडीच्या महाराजाचं दर्शन तर बघू. आता टाइम टू टाइम आलोय आम्ही, पण बघू कसं काय पुढे. फायनली आम्ही पोचलोय परल वर्कशॉपला. फायनली पोचलोय कलागण आर्ट्स. आज फुल पब्लिक आहे, कच्चाकच पब्लिक आहे, कच्चाकच.
गणपती आहे. ही चल पुढं पुढं चल.
आपण जो मंडळ बघतोय आता त्या मंडळाला 60 वर्ष पूर्ण झाली आहेत. आता ढोल पथक आहे, ढोल पथक पण बघा आता. आता आम्ही परेल आर्ट शॉपच्या बाहेर आहोत. तर कुठला तरी गणपती येतोय, आम्हाला एक्झॅक्टली माहित नाही पण आहे. बघा नोब्याच्या खांद्यावर चढणार आहे नोब्या, तयारी ठेव. एवढी मजा येते, एवढी मजा येते, पण ह्यांनी सगळा मूड खराब केला. हा घरी जायचं बोलतो, घरी जायचं, 3-4 घरी जायचंय. तिच्या समोर गणपती येतोय आणि याला घरी जायचंय. सुजल याला घरी सोडायचं.
हे बोला, एवढी मजा येते, एवढी मजा येते, फुल मजा करतोय.
तन्मय.
तन्मय एक येडा आहे, कारण की
सवय नाही काय?
देवाला बघायचं सोडून त्याला बाकीच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट जास्त आहे. तो तिथे पाणी प्यायला जातोय, फिरतोय, खातोय, पितोय, मजा करतोय, तो त्याची त्याची मजा करतोय. आम्ही तिघे एका ठिकाणी झक मारून उभा राहिलेलो, म्हणजे अक्षरशः पायाचे तुकडे पडले. मी एक तर चप्पल पण नाही घातली, चप्पल तन्मयच्या बॅगेत आहे. पण खरं मजा आली. काय वाटलं भाई?
एक नंबर, एक Number experience.
Sujal, कसं वाटलं?
मला बरं वाटलं, एक नंबर पण
बरं वाटलं, फुल सॅटिस्फॅक्शन.
फुल सॅटिस्फॅक्शन बोलतो.
आता तुम्ही जो बघताय तो कुर्लाचा महाराजा आहे.
मागून
तन्मय हरवलाय. आई शपथ सांगतो, तन्मयला बोललेलो या झाडाजवळ उभा राहा, आणि आम्ही सगळे त्या गेटवर होतो. हा, कारण की त्याला फालतू गोष्टीत इंटरेस्ट आहे, बरोबर. तर तो इथे पण नाही आणि त्याचा फोन पण व्यस्त येतोय. काय माहित कंटिन्यू कोणाशी बोलतोय. कान पडवणार मी त्याला, थांब येऊ दे. फुकट कंपनी भेटलाय आम्हाला, काय करणार. तुला एवढ्या शिव्या घातल्यात ना मी ब्लॉग मध्ये बघतो आता, ब्लॉग बघशील ना तेव्हा कळेल तुला.
आता तुला पाणी पण भेटलं भाई, आता तुला पाणी पण, तुला पाणी पाहिजे होतं, पाणी भेटलं. आता काय पाहिजे?
आता आम्ही सध्या तरी डोसा खायला आलोय. इज्जत
तर
डोसावाला डायरेक्ट तन्मयला बोलला नाही देत डोसा.
असं बोललाच नाही,
तन्मयला इज्जतच नाही.
तन्मय
ठाण्यात पण नाही, ठाण्यात पण नाही, परेलमध्ये पण नाही.
परेल मध्ये पण नाही, काय फायदाच नाही तन्मयचा.
असा बोललाच नाही,
तन्मयचा जगून तन्मयचा.
बोलला तो, आम्ही ऐकलं फाटून, नाही देत.
तो डोसा वरती डोसा.
मयूर ब्लॉग बघत असतील तर भावा ये 17 तारखेला, परत 17 तारखेला येणार आहे भाई.
तो कशाला बोलल? पण मी येणार नाही.
भावाने एवढी मजा येते, ढोल पथक एका साईडला एका साईडला बँजो आहे, फुल मचतोय, फुल मचवतोय आम्ही.
ए ऐक तरी, साईडला उभे राहूया. ते पुढे पुढे घेऊन जातील.
पण आम्ही तिघच आहे, सुजल, मी आणि आदित्य. बाकी तो तन्मय गेला कुठेतरी गेला, काय माहित नाही आम्हाला.
हे चालू करा.
गाईस अतिशय वेडा पोरगा बघा, अतिशय वेडा पोरगा. अख्खी दुनिया तिथं मजा मारते ती बघा तिकडे, आणि यो इकडं बसलाय. कसं वाटलं?
मी गणपती बघून आलो.
बघून आला? हे हा बघून आला नोब्या.
गणपती गणपतीनी ऑरेंज कलरची धोती घातलेली आहे, हातात त्रिशूल होता.
हा हा हा, इज्जत इज्जत तुला इज्जत. चल, खूप दमलोय, अति प्रमाणाच्या बाहेर दमलोय. आता वाजले, टाइम काय आलाय तुझ्या? 3 वाजायला 10 मिनिटात, आता 9:50 झालेत. जाम दमलोय जाम. हा तन्मय तर रडतोय, घरी जायचंय घरी जायचंय. काय बोलणार आता. आईच तन्मय रडलेला, आम्ही घरी जात नाही म्हणून तो रडला भाई, तो रडला, सिरियसली रडला.
ए
नोबिता अजून त्याला उपसवतोय.
ए नाही, दिखावा आहे, दिखावा. ए बाई, दाखव, ए झूम कर इथं, झूम कर, ए झूम कर, ए झूम कर.
म्हणून आता आम्ही निघालोय फायनली. पण काय माहितीये का, आम्ही एक खूप मोठी खूप मोठी चुकी केली, खूप मोठी चुकी केली की एका रडक्या पोराला आम्ही सोबत आणली.
काय निघणार रे?
17 तारखेला ही चुकी आमच्याकडून होणार नाही. म्हणजे आणली म्हणजे हे बघा, आमच्यासोबत ना रोनक येणार होता आणि ध्रुव येणार होता, सुजल फिक्स होता, आदित्य फिक्स होता, मी फिक्स होतो, आम्ही 5 जण फिक्स होतो. आता 5 जणांमधले एकाचे घरवाले बोलले की जा, पण एंड टायमाला बोलले नको जाऊ. आणि एकच तळ्यात आणि मळ्यात होतं ध्रुवचं, मग तो तर आलाच नाही, त्याचं कॅन्सल झालं. म्हणून मी विचार केला तन्मयला बोलव. मग आदित्यला बोलवलं, तन्मयला फोन लाव. आदित्याने लावला फोन, तर त्याला तन्मय काहीतरी नाही बोलला. मी लावला तर मला हा बोला.
लास्ट ऑप्शन मीच असतो ना.
मी विचारतो, ऐक ना ऐक ना ऐक ना, मी बोललो की बघ एकदा मम्मीला विचारू. मग त्यांनी मम्मीला विचारलं, मम्मी बोलली जातो. आला आला तर आला. आता आम्हाला वाटलं करू आम्ही एन्जॉय चौघ जण, आणि भाईला आली चक्कर मध्येच मध्येच त्याला ताण लागते, म्हणजे त्याला भूक लागते. म्हणून आम्ही काय बोललो, एका एका ऐक ना ऐक ना, पण तू खाल्ला ना, पण तू खाल्ला ना, ऐक ना, भूक नव्हती लागली मग खाल्लं का तू?
भूक लागलीच नाही मला.
तो एका साईडला गप शांत बसला. आम्ही आमच्या तिघांचा मस्त एन्जॉय केला, नाचलो वगैरे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला. हा तर मग आता काय करायचं? हा आदित्य, आता काय करायचं तू सांग.
काय करायचं?
एवढं सगळं झालं, नेक्स्ट टाइमला कधी आपण कॉलेज मयूर वगैरे सोबत जाऊ, ह्याला ह्याला कुठे घेऊन जायची?
ह्याला सांगायचं तू इस्कॉन मध्ये जा, तू तुझ्या बालकुमच्या मंदिरात जा, नाहीतर ते कॉलेजला, नाहीतर तुझी घाल.
काय करणार? नो, आमच्याकडे पण ऑप्शन नव्हता, आम्ही घेतलं. नेक्स्ट टाइमला अशी चुकी नाही होणार. स्टेशनला तो आलोय आम्ही, आता ब्रिजवर थांबलोय. या लोकांची मस्ती चालू आहे. तन्मयने साधा 20 रुपयाचा लिंबू सरबत नाही पिलेला आहे, चिडलाय ती गोष्ट वेगळी. हे कोणाची आहे? तुझी एवढूशी
अरे रेनकोटची.
बॅग बघा, बॅग बघा, सगळ्यांची बॅग बघा. आदित्य
लागले.
फायनली उतरलोय ठाणा स्टेशनला, आता जाईन घरी. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि याच्यासाठी दोन कमेंट्स, दोन शब्द द्या कमेंट्स मध्ये.
दोन शब्द आपल्या लाडक्या तन्मयसाठी. बाय.